म्हणजे अधिकारी पुढारी यांचे मुलं शिक्षण इंग्लिश म्हणजे इंग्रजी शाळेमध्ये शिकतात, यांना काय पडलेलं नाही. आदिवासी गरीब लोकांचेच मुलं म्हणजे याच्यामध्ये शिक्षण यांना काय ते पण पडलेलं नाही का? म्हणजे एखादी मरायची वाट बघताय असं झालेलं आहे ते.
85 वर्ष जुनी इमारत आहे.
तुमचं शिक्षण विभागाशी निगडीत असेल ना?
अरे.
ब्रिटिश काळापासून इमारत आहे.
खांडबारा जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती करण्यासाठी सरपंच यांचे अर्धनग्न आंदोलन. अधिकारी व लोकप्रतिनिधींना जनाची नाही तर किमान मनाची तरी वाटली पाहिजे. मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षण विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष. नवापूर तालुक्यातील खांडबारा जिल्हा परिषद मराठी, गुजराती व उर्दू माध्यमाची शाळेची दुरावस्था झाली आहे. शाळेची जीर्ण भिंत, सडलेले लाकूड, फुटलेले पत्रे विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतू शकते अशीच अवस्था अनेक वर्षांपासून झाली आहे. परंतु या समस्यांकडे नंदुरबार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षण विभाग लक्ष देत नसल्याने त्यांचे लक्ष वेधण्यासाठी आज खांडबारा ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हा परिषद कार्यालयाच्या बाहेर अर्धनग्न आंदोलन सुरू केले आहे. खांडबारा जिल्हा परिषद शाळेची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हा परिषद कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर हातात बॅनर घेऊन अर्धनग्न आंदोलन करण्यात येत आहे. बॅनरवर मोडकळीस आलेली खांडबारा जिल्हा परिषद शाळेचे फोटो लावण्यात आले आहेत. शाळेतील फुटलेल्या पत्र्यांनी वर्गातील विद्यार्थी चिंब होऊन शिक्षण घेताना आपल्याला बघावयास मिळत आहेत. ही अवस्था मागील अनेक वर्षापासून खांडबारा जिल्हा परिषद शाळेची झाली आहे. या शाळेत शिक्षण घेऊन अनेकांनी आपले भविष्य उज्ज्वल केले आहे, परंतु शाळेचं भविष्य कोण उज्ज्वल करेल असा देखील प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात येतोय. नवापूर तालुक्यातील सर्वात मोठी तीन माध्यमांमध्ये सुरू असलेली ही जिल्हा परिषदची शाळा आहे. परंतु शाळेची इमारत जीर्ण झाल्याने, भौतिक सुविधांचा अभाव असल्याने विद्यार्थ्यांना अशा परिस्थितीमध्ये शिक्षण घ्यावे लागत आहे. गावातील ग्रामस्थ, पालकांनी तक्रारी केल्या, परंतु कुठलीही उपाययोजना झाली नाही. या भागातील काही राजकारणी मंडळींनी शाळेला व्हिजिट करून दुरुस्ती करण्याची आव आणली व राजकीय स्टंट केला, परंतु त्यांनीही कुठलीही दुरुस्ती केली नाही. निवडून आलेले लोकप्रतिनिधी असो की संबंधित खुर्चीवर बसलेले अधिकारी, हे शाळा कोसळल्यावर, जीवितहानी झाल्यावर या शाळेला भेट देतील का, असा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय.
खांडबारा जिल्हा परिषद शाळा ही तालुक्यातली सगळ्यात मोठी जिल्हा परिषद शाळा आहे. इथं उर्दू, गुजराती आणि मराठी तीन माध्यमांमध्ये शिक्षण घेतलं जातं. तर ही शाळा एकदम जुनी, 85 वर्ष होऊन गेले या शाळेला. अक्षरशः या शाळेचे पत्रे फुटलेले, भिंतींना तडे गेलेले. तर आम्ही 1.5 वर्षापासून वारंवार अर्ज देऊन तक्रार करूनही आमच्याकडे प्रशासन बघत नाही आहे. तर आम्हाला प्रश्न पडला आहे की उद्या उठून काय तिथं झालं त्याची जिम्मेदारी कोण घेईल? आणि गरीब आदिवासी विद्यार्थी तिथं शिक्षण घेत आहे, त्यांनी फुटलेला पत्र्याखाली ते शिक्षण घेत आहे आणि इथले अधिकारी एसीमध्ये बसून हवा खाते. तर आम्ही वारंवार तक्रार देऊनही 8 दिवसा 10 तारखेला आम्ही अर्ज दिला होता की बुवा आम्हाला कुठलंही तुम्ही जर आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही अर्धे कपडे काढून आंदोलन करू. आणि आम्ही आज या ठिकाणी जिल्हा परिषदच्या गेटसमोर बसलेलो आहे. आम्ही अजून 10 दिवसाचे अल्टिमेशन दिलेले. तर आम्हाला कुठलंही जर या शासनाने आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला विद्यार्थ्यांना जर न्याय भेटला नाही तर आम्ही पूर्ण नग्न कपडे काढून आंदोलन करू असं आम्ही त्यांना चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. आणि आम्ही हे गरीब विद्यार्थी जर शिक्षण घेत आहे तर जर अक्षरशः तुम्ही येऊन सुद्धा पाहता तरी खरी, कोण अधिकारी पाहायला बी तयार नाही. कोण आलं का 7 खोल्या मंजूर आहे, 8 खोल्या मंजूर आहे, उद्या काम चालू होईल असे तोंडी आश्वासन देत आहे. त्याच्यामुळे आम्हाला ही ही अवस्था जी आम्ही बसलो आहे कपडे काढून, आम्हाला काय हाऊस नाही बसायला. हे आम्ही या प्रशासनाच्यामुळे इथे कपडे काढून बसलो आहे. एवढंच आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
खांडबारा जिल्हा परिषद शाळेत मराठी, उर्दू व गुजराती या तीनही भाषेत विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जात आहे. स्वतंत्र होऊन 77 वर्षे उलटूनही जन्मसिद्ध अधिकार असलेल्या शिक्षणासाठी जर लहान बालकांना जीव धोक्यात घालून शिक्षण घेण्याची वेळ पुरोगामी महाराष्ट्रात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अधिकारी व लोकप्रतिनिधींना याबद्दल काही देणे घेणे नाही. त्यामुळे या संदर्भात थेट मुख्यमंत्र्यांनीच लक्ष घालावं अशी मागणी ग्रामस्थांनी देखील केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.